आता श्रावण महिना चालू झालेला आहे आणि श्रावणामध्ये भरपूर असे उपवास असतात आपल्याला आणि वेगवेगळे जर पदार्थ जेवणात असतील तर जेवणालासुद्धा अगदी छान रंगत येते. तर मग मी आज हे पनीर दही कढी आज करणार आहे. खूप छान होते अगदी ही कढी आहे ती कुठेही फुटत वगैरे नाही, खूप चविष्ट लागते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. पण रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी पनीर दही कढी तयार करणार आहे. अगदी ही कढी खूप छान चविष्ट होते, अजिबात कुठेही फुटत वगैरे नाही. आणि ही कढी न फुटण्यासाठी मी अगदी ट्रिक्स वापरलेले आहेत. जर तसे जर तुम्ही वापरलेत आणि कढी तयार केली तर तुमचीसुद्धा कढी खूप छान होईल. आणि पनीर त्याच्यामध्ये टाकलेलं आहे तर त्या पनीरचीसुद्धा खूप अशी टेस्ट छान लागते आणि खूप चविष्ट अशी ही कढी होते. आता श्रावणामध्ये आपल्या डिशमध्ये अगदी रंगतदार अशी आंबट गोड अशी ही कढी असली तर खूप जेवणाला अगदी छान चव येईल, म्हणून ही पनीर दही कढी आज मी तयार करणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी एक वाटी दही घेतलेलं आहे आणि दही हे एकदम फ्रेश आहे पण थोडंसं आंबट आहे. जेव्हा आपण कढी करतो तेव्हा दही थोडंसं आंबट तरी पाहिजे असं दही घेतलेलं आहे. एक वाटी दही आहे म्हणून दोन चमच बेसन घेतलेलं आहे, थोडी कोथिंबीर बारीक केलेली, एक चमचा साखर आणि मिरची घेतलेली आहे, चार मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक केलेलं, थोडंसं आलं आणि लसण बारीक करून घेतलेलं आहे आणि कढीपत्ता. आता बेसन आहे ते मिक्सरला पहिल्यांदा बारीक करून घेणार आहे. आता मिक्सरमध्ये पहिल्यांदा बेसन आणि थोडंसं आलं, ही हिरवी मिरची आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं. कढीपत्ता फोडणीला सुद्धा मी देणार आहे पण वाटणामध्ये थोडंसं घेणार आहे. आणि थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं पाणी घालून मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे बेसन वगैरे. आता दही आहे ते सुद्धा मिक्सरमध्ये जरा फिरवून घेणार आहे, म्हणजे एकदम दहीसुद्धा मिक्सरमध्ये असं छान फिरून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे काय होतं, कढी आहे ती फुटत नाही. हे सगळं असं मिक्सरला बारीक करून घ्यायचं पहिल्यांदा आणि मिक्स करून असं छान एकजीव करून घ्यायचं आहे. आणि थोडंसं अजून ह्याच्यामध्ये मी पाणी घालून घेणार आहे.
दही आणि बेसन असं छान असं एकदम मिक्स करून घ्यायचं. अजून थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहे आणि एकदम असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे कढी आहे ती अजिबात फुटत नाही. जर तुम्ही फोडणीला बेसन दिलं तर मग कसं होतं, ते बेसनसुद्धा घट्ट होतं, बेसनच्या काही वेळेला गुटळ्या होतात आणि दही आपण त्याच्यावर वरून घातलं तर मग ते अशी कढी आहे ती अशी फुटते. पण ह्या मेथडने जर कढी तयार केली तर अजिबात तुमची कढी आहे ती फुटणार नाही आहे. असं एकदम छान एक जीव करून घेतलेला आहे. आता फोडणी देणार आहे. मस्त असं दही आणि बेसन एकदम एकजीव झालेला आहे. इथे मी थोडंसं पनीर घेतलेलं आहे आणि छोटे छोटे पनीरचे तुकडे करून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये थोडीशी चिली फ्लेक्स टाकून घेणार आहे, थोडीशी मिरची पावडर, अगदी थोडी टाकायची आहे, चिमूटभर मिरची पावडर आणि चवीनुसार थोडंसं अगदी किंचित मीठ घालून घेणार आहे. आणि हे पनीर आहे ते तुपावर जरा परतून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं. तर इथे थोडंसं तूप घेतलेलं आहे. तर तूप गरम झालेलं आहे तर पनीर घालून घ्यायचं आहे. पनीर अगदी एक मिनिटभर मी परतून घेणार आहे तुपावर. छान असं तुपावर पनीर परतून घेतलेलं आहे, मस्त वास येतो. आणि हे पनीर आहे ते नुसतं खायला सुद्धा छान लागतं, कारण का तूप आणि पनीर असं खूप छान कॉम्बिनेशन आहे आणि खूप छान लागतं हे खायला. आता मी गॅस बंद करून घेते, कारण का एक मिनटं झालेलं आहे, काढून घेणार आहे. आता इथे कढईमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे. आता तेल गरम झाल्यानंतर हिंग घालून घेणार आहे. तर चिमूटभर हिंग घालून घ्यायचं, अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं, लसण घालून घेणार आहे. पण तुम्हाला जर श्रावणामध्ये लसण घालत नसाल तर लसण घातलंच नाही तरी चालेल. थोडासा कढीपत्ता, कढीपत्ता वाटणात घेतलेला म्हणून इथे मी थोडासाच घेतलेला आहे. तर चिमूटभर हळद घेतलेली आहे. हळदीचं प्रमाण मी जरा कमी घेतलेलं आहे. मस्त अशी फोडणी छान अशी कुरकुरीत झालेलं आहे लसण वगैरे आणि कढीपत्ता. आता दही घालून घेणार आहे. गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे आणि ढवळून घ्यायची सतत.
आणखीन मी थोडंसं पाणी घालून घेणार आहे. एक चमच साखर घालून घेणार आहे. तुम्ही जास्त घातलीत तरी चालेल, जर आंबट दही जास्त असेल तर थोडी साखर जास्त घालायची आहे. आणि चवीनुसार मीठ. कढीला मस्तपैकी छान अशी उकळी आलेली आहे आणि कुठेही कढी अशी फुटलेली नाही. जेव्हा कढी फुटते त्याच्यामध्ये तेव्हा ते दही वेगळं आणि पाणी वेगळं अशी वेगळी कढी दिसते. मग ही अशी घट्टसर अशी कढी तयार होते. मस्त अशी घट्टसर अशी छान कढी तयार झालेली आहे आणि कलरसुद्धा छान आलेला आहे. जास्त हळदसुद्धा नाही घातलेली, एकदम अशी जेवढी पाहिजे परफेक्ट तेवढी हळदीचं प्रमाण ह्याच्यामध्ये घातलेलं आहे आणि अशी खूप छान अशी कढी तयार झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी पनीर घालून घेणार आहे. आता मी वरून पनीर घालून घेणार आहे आणि हे तूपसुद्धा ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. अशी मस्त लागते एकदम टेस्टी कढी ही पनीर कढी. कढीमध्ये पनीर घातलं की लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे, कारण का पनीर आहे ते परतून घेतलेलंच आहे. मस्त अशी खमंग अशी पनीर कढी तयार झालेली आहे. खूप चविष्ट अशी ही पनीर कढी तयार झालेली आहे. छान झालेली आहे बघा, कुठेही फुटलेली वगैरे नाही. खूप चविष्ट अशी पनीर दही कढी तयार झालेली आहे. ही आजची रेसिपी झटपट झालेली, ती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा, रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा, त्याच्यामुळे मला नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.